संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर नुकताच अक्कलकोटमध्ये झालेला शाईफेकीचा आणि धक्काबुक्कीचा प्रकार हा महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सामाजिक जीवनात चर्चेचा विषय बनला आहे. या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत आणि विविध स्तरावरून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. ही घटना अक्कलकोट येथे फत्तेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या एका कार्यक्रमादरम्यान घडली. प्रवीण गायकवाड या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रम शांततेत सुरू असतानाच काही अज्ञात व्यक्तींना अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. गायकवाड व्यासपीठाजवळ किंवा कार्यक्रमाच्या मध्यभागी असताना जमावातील काही व्यक्तींना त्यांच्यावर शाई फेकली. ही शाई त्यांच्या चेहऱ्यावर आणि अंगावर पडली. यासोबतच त्यांना धक्काबुक्कीही करण्यात आली. काही प्रत्यक्षदर्शींच्या मते त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा प्रयत्नही करण्यात आला. हा हल्ला इतका अनपेक्षित होता की सुरुवातीला कोणालाही काही कळेनासं झालं. काही क्षणातच गोंधळ उडाला आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करून गायकवाड यांना सुरक्षित ठिकाणी नेण्याचा प्रयत्न केला. शिवधर्म फाउंडेशन आणि काही शिवभक्तांचा मुख्य आक्षेप हा प्रवीण गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केल्याबद्दल होता. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावामध्ये संभाजी हा शब्द वापरताना त्यांना छत्रपतींना अनपेक्षितपणे मान दिला नाही असा त्यांचा आरोप होता. उदाहरणार्थ, संभाजी ब्रिगेड हे नाव वापरताना छत्रपती हा आदराचा शब्द वगळल्यामुळे अनेकांच्या भावना दुखावलेल्या गेल्या आहेत. तर शिवधर्म फाउंडेशनचे म्हणणे आहे की छत्रपतींचे नाव आदराने घेतले जावे आणि त्यांचा उल्लेख करताना एकेरी उल्लेख टाळावा. यासोबतच प्रवीण गायकवाड यांनी अक्कलकोटचे आराध्यदैवत श्री स्वामी समर्थ यांचेही एकेरी उल्लेख करून त्यांचा अपमान केल्याचा आरोप हल्लेखोरांनी केला आहे. स्वामी समर्थावर लाखो भक्तांची श्रद्धा आहे आणि त्यांच्याबद्दल आदर न ठेवल्यास आणि किंवा त्यांचा एकेरी उल्लेख केल्यास भक्तांच्या भावना दुखावतात असं त्यांचं मत आहे. त्याचबरोबर हाच राग या हल्ल्यातून व्यक्त झाल्याचं दिसून येत आहे. हल्ला झाल्यानंतर प्रवीण गायकवाड यांनी आपली बाजू मांडली. त्यांनी सांगितलं की हा हल्ला पूर्णपणे अनपेक्षित होता आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न होता. माझ्यावर अचानक हल्ला झाला आणि मला शारीरिक इजा पोहोचवण्याचा प्रयत्न झाला. लोकशाहीमध्ये असे प्रकार हिंसाचार करणे चुकीचं आहे असं ते म्हटले. या घटनेला आपण योग्य वेळी आणि योग्य प्रकारे उत्तर देऊ असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यावरून या प्रकरणात पुढेही काही कायदेशीर किंवा राजकीय घडामोडी होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत काही हल्लेखोरांना ताब्यात घेतलं आहे. भाजप कार्यकर्ते दिपक काटे यांच्यासह एकूण 7 ते 8 जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी या घटनेमागील नेमका सूत्रधार कोण आहे आणि हा हल्ला पूर्वनियोजित होता का याचा तपास सुरू आहे. या घटनेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुप्रिया सुळे आणि ज्येष्ठ नेते sharadpawar यांनी प्रवीण गायकवाड यांच्याशी फोनवरून संपर्क साधून त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि या घटनेचा निषेध व्यक्त केला. या अशा प्रकारचा हिंसाचार लोकशाहीला मारक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पंढरपूर येथे संभाजी ब्रिगेड यांच्या कार्यकर्त्यांनी आणि इतर पुरोगामी संघटनेनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. त्यांच्यावर दुग्ध अभिषेक करून त्यांचे स्वागत केले. अशा घटना महाराष्ट्राच्या संस्कृतीला आणि परंपरेला शोभणाऱ्या नाहीत, असं मत अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. एकंदरीत प्रवीण गायकवाड यांच्यावरील हा हल्ला केवळ एक स्थानिक घटना नसून तो महाराष्ट्रातील वैचारिक मतभेद, धार्मिक भावना आणि राजकीय संघर्ष या सर्वांचं प्रतिबिंब आहे. या घटनेचे दूरगामी परिणाम होण्याची शक्यता असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी समाजात अधिक संवाद आणि सलोखा राखणे महत्त्वाचं ठरेल. या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा.